12वीची परीक्षा दिलेले सर्व माझे प्रिय विद्यार्थी आणि त्या सर्वांचे पालक, मी असं का म्हणते, तर सध्या सगळेच 12वीची परीक्षा दिलेले मुलं, ज्यांना पेपर अवघड गेले ते पण टेन्शनमध्ये आहेत, ज्यांना पेपर चांगले गेलेत पण आता पुढे काय, CET NEET JEEचं काय, त्यामुळे ते मुलं पण टेन्शनमध्ये आहेत आणि त्यांचे सगळे पालक सुद्धा टेन्शनमध्ये आहे. म्हणजे सध्या ज्या ज्या घरात मुलं 12वीला आहे असं पूर्ण कुटुंब तणावस्थेला तोंड देत आहे. आणि अशांसाठी मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि तुमच्या ज्या काही मनामध्ये सगळ्या शंका आहेत त्या सगळ्या शंकांना, त्या सगळ्या प्रश्नांना मी माझ्या या व्हिडिओतून उत्तरं देण्याचा माझ्या परीने प्रयत्न करते आहे. तुमचं थोडंसं टेन्शन कमी करण्याचा मी केलेला हा छोटासा एक प्रयत्न आहे. बघा, जेव्हा तुमचा पाल्य मुलगा असेल मुलगी असेल 10वीला होते तेव्हा 10वीची परीक्षा जेव्हा झाली तेव्हा तुम्हाला फार काही टेन्शन आलं नाही. का नाही टेन्शन आलं? तर 10वी नंतर एवढंच होतं, सायन्स घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं, आर्ट्स घ्यायचा की डिप्लोमा करायचा, एवढंच तुमच्या पुढे प्रश्न उभा होता. पण आता तसं नाहीये. आता काय आहे तर 12वी नंतर त्याच्या पूर्ण आयुष्याची, त्याच्या करिअरची दिशा ठरवणार 12वीचं वर्ष आहे. मग ज्यांना पेपर अवघड गेले तर त्यांना, त्या पालकांना अजून हेच माहिती नाही आहे की पेपर जर अवघड गेले तर आपल्याला इलिजिबल व्हायला किती मार्क्स लागणार आहे, CET NEET किंवा JEE qualify व्हायला किती मार्क्स लागणार आहेत, तर हे सगळं माहिती नाहीये. आणि ते सगळं किंवा त्या परीक्षांचं स्वरूप कसं आहे, ते करताना काय काय करायचं आहे, आणि बऱ्याच जणांची जेईचे अटेम्प्ट झालेले आहे, त्याला काहींचा स्कोअर आला नाही, मग 2 वर्षे जेईची तयारी केली, आता स्कोअर आला नाही, मग आता what next, असं पण खूप मोठं प्रश्नचिन्ह त्या मुलांपुढे, त्यांच्या आईवडिलांपुढे आहे. म्हणून मग आपण आता त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला माझ्या परीने देण्याचा प्रयत्न करते आहे, तर काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आता आपल्याकडे 12वी झाल्यानंतर फर्स्ट इयर कॉलेज आणि सेकंड इयर कॉलेज असे 2 लेव्हलचे कॉलेजेस असतात बघा. तर फर्स्ट इयर कॉलेजमध्ये काय काय येतं, BE, BTech, सगळे मेडिकलचे कोर्सेस, MBBS, BDS, BHMS, BAMS, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर, नर्सिंग, हे सगळे फर्स्ट इयर कॉलेज आहे. मॅक्सिमम कॉलेज याच्यात गव्हर्नमेंट आहे आणि याच्यामध्ये ह्या गव्हर्नमेंट कॉलेजने काय सुविधा केलेली आहे तर ह्या सगळ्याला एंट्रन्स एक्झाम गरजेची आहे. आणि जे मुलं एंट्रन्स एक्झाम चांगल्या प्रकारे क्वालिफाय होतात तर त्यांना कमी फी मध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला चांगली सुविधा उत्पन्न निर्माण करून देण्याचं काम गव्हर्नमेंट करतं. जर तुम्ही MBBS ला चांगल्या मार्काने नीट क्वालिफाय झाला तर गव्हर्नमेंट कॉलेजला तुमचा जर नंबर लागला तर तुम्हाला 50-60 हजारात तुमचं गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन होतं आणि तेच जर खाजगीला घ्यायचं तर ते काम तुम्हाला लाखांमध्ये ते काम करावं लागतं. म्हणजे तुमच्याकडे दोन गोष्टी असाव्या लागतात. एकतर तुम्ही जीवतोड मेहनत करून, हार्डवर्क करून एकतर क्वालिफाय व्हा, एंट्रन्स एक्झाम क्वालिफाय व्हा, नाहीतर पैसे तयार ठेवा, अशा दोन गोष्टी. आणि म्हणून ह्या सगळ्याला तुम्हाला हुशार मुलांसाठी, अभ्यासू मुलांसाठी गव्हर्नमेंटने गव्हर्नमेंट कॉलेजची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सेकंड इयर कॉलेजमध्ये सगळ्या प्रकारच्या BSc येतात, बायोटेक्नॉलॉजी येतं, एव्हिएशन येतं, फॉरेन्सिक सायन्स येतं, एक्सरे टेक्निशियन येतं, खूप सारे बाकीचे कोर्सेस येतात की जेणेकरून तुम्हाला जर याला एंट्रन्स लागत नाही आणि यातून तुम्ही काय होऊ शकता, जर दुर्दैवाने तुम्ही इलिजिबल झाला नाही ह्या सगळ्या क्रायटेरियांमध्ये तर तुमच्या पुढे UPSC करणं, MPSC करणं, बाकीच्या गव्हर्नमेंटच्या ज्या काही वेगवेगळ्या खात्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या तुम्हाला देता येतात, सगळ्या गव्हर्नमेंटच्या एक्झाम देता येतात, NDA करता येतं. म्हणजे खूप सारे पर्याय तुमच्या पुढे उपलब्ध असतात. आणि म्हणून मला हेच सांगायचं आहे की जेव्हा एक संधी आपले हुकते तेव्हा दुसरी संधी आपल्याकडे, पर्याय असतो आपल्याकडे. म्हणजे एक सिंगल कागदाचा तुकडा तुमचं पूर्ण भविष्य ठरू शकत नाही. One single piece of paper that cannot decide your future. नेहमी आपल्याकडे प्लान ए आणि प्लान बी असे दोन प्लान तयार असले पाहिजे. हे नाही झालं तर काय, तुम्हाला BCA करता येतं, MCA करता येतं, त्याने पण इक्विव्हॅलंट तुम्हाला कंपन्यांमध्ये जॉब लागतात. आणि म्हणून हे झालं नाही तर पालकांनी पण घाबरून जायचं काही कारण नाही. तर ठीक आहे, आता आपण ह्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत त्यामध्ये काय काय करायचं आहे आणि हे सगळं करताना मुलांना तुम्ही मनापासून सहकार्य करा, त्यांना डिप्रेस करू नका, त्यांना प्रोत्साहन द्या. हे सांगण्याकरता मी हा व्हिडिओ बनवते आहे, कारण मला आज बरेचसे जेई करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे पालक भेटले आणि त्यांचा जेईचा स्कोअर आला नाही आणि आता ते म्हणे 2 वर्ष झाले आम्ही याचे क्लास करतो आणि जर आता स्कोअर आला नाही तर आता आम्ही काय करू. तर घाबरून जाऊ नका, हे काम तुम्ही जे जेईने करत होतात ते सीईटीने पण करता येतं. कसं करता येतं, काय करता येतं हे मी सगळं तुम्हाला आता व्यवस्थित सांगते. तर आता बघा, जर तुम्ही जेई करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स असा ग्रुप ठेवावा लागतो. त्याच्यानंतर 12वीला तुम्हाला इलिजिबल होण्याकरता 75% असावे लागतात. त्यानंतर सिलेबस कोणता असतो, तर एनसीईआरटीचा सिलेबस म्हणजे सीबीएसईच्या पुस्तकावर ही परीक्षा आधारित असते. ही परीक्षा ऑनलाईन असते आणि हे तिन्ही विषय 100-100 मार्काला म्हणजे 300 मार्कासाठी परीक्षा असते. त्याच्यासाठी वेळ असतो 3 तास. याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते. पैकी 300 मार्कापैकी तुम्हाला 100 मार्काचं फिजिक्स द्यावं लागतं, 100 मार्काचं केमिस्ट्री, 100 मार्काचं मॅथ्स आणि 25-25 प्रश्न असतात. म्हणजे एक प्रश्न हा 4 मार्काला असतो, त्याच्यासाठी वेळ 3 तास असतो आणि जर प्रश्न चुकला तर 1 मार्क तुमचा मायनस होतो. म्हणजे याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते आणि अशी टोटल 300 मार्काची ही बेरीज असते आणि मग तुमचं पर्सेंटाईलवर त्याचा स्कोअर येतो. तुम्हाला आधी जेईई मेन्स फर्स्ट अटेम्प्ट देता येतो, मग सेकंड, यात तुमचा स्कोअर नाही आला तर तुम्हाला सेकंड अटेम्प्ट देता येतो. यातून तुम्ही क्वालिफाय झाला तर जेईई ऍडव्हान्स द्यावी लागते आणि त्यातून तुम्हाला ही नॅशनल लेवलची एक्झाम आहे, याची डिफिकल्टी लेवल बऱ्यापैकी हाय असते आणि त्यामुळं बरेचसे पालक इथं ज्यांचा जेईई पहिल्या अटेम्प्टला, जेईई मेन्सच्या पहिल्या अटेम्प्टला स्कोअर आला नाही, त्यामुळे ते घाबरून गेलेले आहेत आणि आम्ही सेकंड अटेम्प्ट देऊ का किंवा आता आम्ही सीईटी करू का असं ते म्हणतात. आणि इथं स्पर्धा का जास्त आहे, तर उपलब्ध असलेल्या जागा ह्या आयआयटीच्या, एनआयटीच्या खूप कमी आहेत, परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे, त्यामुळं असं इन्व्हर्स प्रपोर्शन असल्यामुळं स्पर्धा खूप जास्त आहे. नॅशनल लेवलची परीक्षा असल्यामुळं कॉम्पिटिशन पण खूप हाय आहे. आणि जर असं झालं नाही तर घाबरून जाऊ नका, आपल्याला हे काम सीईटीने पण करता येतं. कसं करायचं, काय करायचं मी सांगते. आता आपण येऊ दुसऱ्या नॅशनल लेवलची दुसरी परीक्षा की जी ही इंजिनिअरिंग ब्रांचसाठी आहे आणि ही मेडिकलसाठी आहे. आता 2015 पूर्वी तुम्हाला सीईटी जरी दिली तरी तुम्हाला मेडिकलला जाता येत होतं, आता तुम्हाला तसं नाही. आता एनटीएने ठरवून दिलंय की तुम्हाला जर मेडिकलची ब्रांच कुठली घ्यायची असेल तर तुम्हाला नीटचीच परीक्षा द्यावी लागणार आहे. आणि बघा, त्याच्यासाठी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हा ग्रुप लागणार आहे आणि 12वीला तुम्हाला कमीत कमी इलिजिबल व्हायला 50% मार्क्स 12वीला असावे लागणार आहेत. आणि नीटच्या परीक्षेसाठी सिलेबस आहे एनसीईआरटीचा म्हणजे सीबीएसईचा सिलेबस आहे. आता ही परीक्षा ही ऑफलाईन आहे, पेपर पेनने द्यायची आहे. त्याच्यानंतर ही 720 मार्काची परीक्षा आहे, वेळ 3 तास 20 मिनिटं आहे आणि याला पण निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. पैकी 180 मार्काचा फिजिक्स, 45 प्रश्न म्हणजे 4 मार्काला एक प्रश्न असणार आहे आणि एक प्रश्न चुकला तर 1 मार्क वजा होणार आहे.
इथे पण 180 मार्काचं केमिस्ट्री आहे, 45 प्रश्न आहे. त्याच्यानंतर 360 मार्काचं बायो आहे, म्हणजे bio is a game changer subject आणि 90 प्रश्न पैकी 45 झूचे आणि 45 बॉटनीचे. इथे पण 4 मार्काला एक प्रश्न आणि अशा पद्धतीने बेरीज झाली 720. आता बघा, गव्हर्नमेंटच्या मेडिकलच्या जागा असतात 1 ते 1.5 लाख. मागच्या वर्षी परीक्षेला मुलं बसले 28 लाख. प्रमाण बघा किती व्यस्त आहे आणि नॅशनल लेवलची परीक्षा असल्यामुळं खूप परीक्षा डिफिकल्ट असते आणि डिफिकल्ट म्हणण्यापेक्षा तुम्हाला खूप जीवतोड मेहनत, खूप हार्डवर्क करावं लागतं. आणि शक्यतो ज्याचा स्कोअर 620, 650 असा येतो त्यांचं गव्हर्नमेंट मेडिकलला सिलेक्शन होतं. आणि बरेच मुलं काय करतात तर जर आलं नाही तर ती परीक्षा रिपीट करण्याचा विचार करतात. तर बघा, जे आता ह्या वर्षी फ्रेश आहेत 12वीला, तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, त्या पालकांना आणि मुलांना एक गोष्ट मला प्रकर्षाने सांगायची आहे की तुम्ही तुमच्या हातात 4 मेला तुमची परीक्षा आहे, आता फेब्रुवारी आहे, म्हणजे तुमच्या हातात काय आहे तर तुमच्या हातात मार्च आहे, एप्रिल आहे आणि 4 मेला तुमची नीटची परीक्षा आहे, म्हणजे तुमच्या हातामध्ये 60 दिवस आहे. मग आता बघा, पार्किन्सन्स रूल काय सांगतो तर जेवढा उपलब्ध कालावधी कमी तेवढा तुमचा सक्सेस रेट जास्त. बघा, अभ्यास 2 वर्ष केला तरी वेळ पुरत नाही आणि ठरवलं तर 60 दिवसात पण होऊ शकतो. मग तो कसा करायचा तर मी नीटच्या स्ट्रॅटेजीचा आणि सीईटीच्या अभ्यासाचा स्ट्रॅटेजीचा वेगळा व्हिडिओ टाकणार आहे की तुम्हाला डे बाय डे ह्या दिवसात प्लॅनिंग कसं करायचं, प्रत्येक विषयाचं प्लॅनिंग कसं करायचं, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल. पण आता सध्या फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर ह्या वर्षी वेळ कमी आहे आणि रिपीट करण्याचा जर विचार करणार असाल बाळांनो, तर रिपीट करण्याचे काय काय तोटे आहेत ते तुम्हाला सांगते. ह्या वर्षी जर तुमच्या परीक्षेला जर 28 लाख बसले, पुढच्या वर्षी आणखी 4 लाख मुलं रिपीट करणारे वाढतात, 32 लाख होतात आणि जागा तर तेवढ्याच राहतात. मग कॉम्पिटिशन वाढते, तुमच्या आयुष्यातलं एक वर्ष वाया जातं, खर्च वाया जातो आणि पूर्ण कुटुंब तुमच्यामुळं तणावात राहतं की आता रिपीट केलंय, स्कोअर येईल का. आणि ऑलरेडी मेडिकल हा लेंदी कोर्स आहे, परत पण तुम्हाला पीजीला पण नीटची एक्झाम द्यायची आहे, तेव्हा 19 कोर्सचा अभ्यास करायचा आहे, मग परत परत एंट्रन्स आहे आणि परत अभ्यास आहे, परत म्हणजे हा ऑलरेडी लेंदी कोर्स आहे मेडिकल. एक डॉक्टर घडायला 10 ते 12 वर्ष लागतात, जसं एक इंजिनियर घडायला 4 वर्ष सफिशियंट असतात. आणि मग ऑलरेडी तुम्ही हे एक वर्ष अजून वाढवून घेता, सगळंच पैसा, खर्च, कष्ट हे सगळं वाढतं, तणाव वाढतो. मग जे काम तुम्हाला करायचंच आहे ना, तुम्हाला डॉक्टरचा कोट घालून मिरवायचंच आहे ना, तर मग जीवतोड मेहनत करा ना. कारण हा जो पेशा आहे, डॉक्टर व्हायचं ठरवलंय ना, हा हार्डवर्क आणि पेशन्स ठेवण्याचा पेशा आहे. आणि म्हणून आत्तापासूनच हार्डवर्क करा.
तुमच्या नावापुढे जर डॉक्टर लागायचं असेल तर करा 16-16, 17-17 तास अभ्यास करा 2 महिने आणि नीटचं शीट काढा, गव्हर्नमेंटला काढा, 30-40 हजारात सगळं काम होऊन जातं. समजलं का? म्हणजे एक तर पैसे तयार ठेवा, नाहीतर अभ्यास करा. काय चूज करायचं ते तुम्ही ठरवा, पण शक्यतो रिपीटचा विचार डोक्यात आणू नका. हा माझा तुम्हाला मनापासून दिलेला सल्ला आहे. ओके, आता येऊयात आपण सीईटी कडे. आता बघा, ज्यांना जेई शक्य नाही, स्कोअर आला नाही, अशांनी सीईटी द्यायची. मग आता सीईटी साठी सगळ्यात आधी क्रायटेरिया बघू की जर तुम्हाला इलिजिबल व्हायचं असेल तर जे ओपन कॅटेगरीचे किंवा जनरल कॅटेगरीचे मुलं असतील त्यांना 45% मार्क्स लागतात. मग 45% मार्क्स म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, बायो अशा दोन ग्रुपसाठी आपण सीईटी देतो, तर त्या मार्काची बेरीज लागते 135. बऱ्याच जणांना कुणाला फिजिक्सचा पेपर अवघड गेला, कुणाला मॅथ्सचा अवघड गेलाय, कुणाला केमिस्ट्रीचा अवघड गेलाय आणि त्यांच्या डोक्यात ते 150 मार्क्स लागतात, 50%. असं नाहीये बाळांनो, 135 मार्क्स लागतात आणि कम्प्युटर सायन्स असेल तर ते तुमच्या केमिस्ट्रीला ऑर धरलं जातं. त्यामुळं इलिजिबल तुम्ही होणार आहात. कसे होणार आहात? तर तुम्हाला 30-30 मार्क तर प्रॅक्टिकलचेच दिलेले, म्हणजे इथं बघा 30 30 30, 30 30 आणि मॅथ्सचे 20 हे असेल तर, आणि हे असेल तर 30 30 30, 90 मार्क्स तिथूनच वजा झाले ना बाळांनो. उरलेले तुम्हाला पेपरचे पाडायचेत, मग पडणार नाहीत का? पडणार आहेत, तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही क्वालिफाय होणार आहात. मग जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर मार्क्स तुम्हाला पाडायचे 135, आणि जर तुम्ही SC, ST, OBC कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला 40% मार्क्स पाडायचे, म्हणजे 3 विषयाची मिळून बेरीज 120 झाली पाहिजे. आणि बघा, जे दुसऱ्या स्टेटचे लोक महाराष्ट्रात आलेले आहेत काही कारणाने, मुंबईत असेल, दुसऱ्या कोणत्या शहरात असेल, तर त्यांना मात्र जरी ते SC कॅटेगरीचे असतील, ST असतील, OBC असेल, तर ते फक्त तुम्हाला स्टेट पुरतं रिझर्वेशन असतं. तुम्हाला ओपन कॅटेगरीतून तुमचं रिझर्वेशन धरलं जातं आणि तुम्ही जरी दुसऱ्या राज्यातून आलेले असाल आणि ह्या कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला रिझर्वेशन ओपनचं लागू होतं. हे नीट लक्षात ठेवा, समजलं का? तर हा झाला क्रायटेरिया. आता तुमची सीईटी ही ऑनलाईन असते, प्रत्येकाचा क्वेश्चन पेपर वेगळा असतो, प्रत्येकाची शिफ्ट वेगळी असते आणि प्रत्येक त्या त्या शिफ्टनुसार पर्सेंटाईल निघतं. जर तुमच्या शिफ्टचा पेपर हार्ड निघाला असेल तर घाबरून जाऊ नका, सगळ्यांसाठी तो हार्ड असणार आहे. आलं का लक्षात? म्हणजे पर्सेंटाईल त्याने फार काही खाली येतं असं नाहीये. तर जर पेपर हार्ड आला तर अजिबात मेंटल कॉन्सन्ट्रेशन खराब करायचं नाही आणि घाबरून जायचं नाही. तुमचं आपोआप पर्सेंटाईल सगळ्यांचं त्या प्रमाणात येत राहतं. हे मला तुम्हाला महत्वाचं सांगायचंय. आता हे झालं विषयासाठीच झालं, इलिजिबिलिटी झाली. आता बघा सगळ्यात महत्वाचं, या दोन्हींना जसा एनसीईआरटीचा सिलेबस होता याला स्टेट बोर्डचा सिलेबस आहे आणि त्याची तर आपण आत्ताच परीक्षा दिली आहे, म्हणून सीईटी ही सोपी आहे. कारण जो अभ्यास आपण आता केलाय, आता फक्त आपण 1 marks question, 2 marks question, very short answer असं केलं, लॉंग 3 मार्काचे प्रश्न, 4 मार्काचे प्रश्न, इथं तसं काहीच नाही बाळांनो. ना फिगर लक्षात ठेवायची ना, फक्त MCQ MCQ MCQ. आणि जर तुम्ही ट्रिकने सोडवलाय, स्मार्ट वर्क केलं तर एका प्रश्नाचं उत्तर अगदी काही सेकंदात काढता येतं. आणि म्हणून प्रॉपर स्ट्रॅटेजीने तुम्ही जर सीईटीचा अभ्यास केला तर सीईटी ही ह्या सगळ्या परीक्षांच्या तुलनेत खूप खूप सोपी आहे. मग आता बघा, ही 200 मार्कासाठी आहे, वेळ 3 तास आहे. मग आता शिवाय सगळ्यात महत्वाचं, इथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये, म्हणजे सगळे प्रश्न तिथं अटेम्प्ट करायचे. इथं जसं प्रश्न अटेम्प्ट करताना विचार करावा लागतो की सर्कल डार्क करू का नको, क्लिक करू का नको, तसं इथं नाही, इथे सगळे प्रश्न सोडून यायचे. ही पहिली महत्वाची गोष्ट, सीईटीला सगळे प्रश्न अटेम्प्ट करायचे का तर निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये. मग आता तुम्ही जर पीसीएम ग्रुपची देणार असाल इंजिनिअरिंगसाठी तर बघा सगळ्या प्रकारचे इंजिनिअरिंग जे आहेत, मग आता बघा वेगवेगळे artificial intelligence, data science, computer science, IT, electrical, ENTC, mechanical, civil, सगळ्या प्रकारचे इंजिनिअरिंग, त्याच्यासाठी तुम्हाला पीसीएम ची सीईटी द्यावी लागते. आणि जर तुम्हाला बी फार्म, डी फार्म, नर्सिंग करायचं असेल, त्याच्यानंतर स्टेट लेवलचं नर्सिंग तुम्हाला जर करायचं असेल, ॲग्रिकल्चर, बीएससी ॲग्री किंवा आणखी कोणते ॲग्रिकल्चर साईडचं करायचे असेल, फार्मसी, तर ह्या सगळ्यासाठी तुम्हाला पीसीबी ग्रुपची सीईटी द्यावी लागते. आणि ज्या मुलांनी PCMB चारही सब्जेक्ट ठेवलेले आहेत की जमलं तर हे करून, जमलं तर हे करू, तर त्यांना मला अजून एक सल्ला असा द्यायचा आहे, तुम्ही दोन्ही ग्रुपच्या परीक्षा द्या. पीसीबीच्या आधी होते आणि पीसीएमची दोन्ही फॉर्म भरा. का फॉर्म भरा? तर इथे एकदा परीक्षा दिल्यावर तुम्हाला बऱ्यापैकी स्वरूप कळून जातं आणि ही परीक्षा सोपी होते. जाऊ द्या फॉर्मचे पैसे गेले तर, पण दोन्ही ग्रुपची सीईटी द्या, असा मला तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला द्यायचा आहे. आलं का लक्षात? त्याने फायदा तुमचाच होणार आहे, एकदा तुमची प्रॅक्टिस होणार आहे आणि तुम्हाला दुसऱ्या जो अटेम्प्ट आहे पीसीएमचा तो सोपा जाणार आहे. ओके, मग आता बघा पीसीएमच्या ग्रुपला जर तुम्हाला द्यायची असेल तर 50 मार्काचं फिजिक्स, 50 मार्काचं केमिस्ट्री आणि 100 मार्काचं मॅथ्स. पण इथं 50 मार्कासाठी 50च प्रश्न, 50 मार्कासाठी इथं 50च प्रश्न केमिस्ट्रीला, मॅथ्सला मात्र 100 मार्कासाठी 50च प्रश्न, म्हणजे पीसीएम साठी तुम्हाला 150 प्रश्न. म्हणजे फिजिक्सचा प्रश्न एका मार्काला एक असतो, केमिस्ट्रीचा प्रश्न एका मार्काला एक असतो, मॅथचा प्रश्न मात्र 2 मार्काला एक असतो. आलं का लक्षात? आणि इथे बऱ्यापैकी जेईचे PYQ येतात आणि म्हणून जेईच्या PYQ ची म्हणजे दिवसेंदिवस CET ची सुद्धा डिफिकल्टी लेव्हल ही हाय होत चाललेली आहे. आणि म्हणून मॅथ्सचे करताना तुम्ही जेईच्या PYQ वर भर द्या. समजलं का अभ्यास करताना? आणि म्हणून तुम्हाला म्हणजे हे 45 मिनिटातच सोडवायचंय. एका प्रश्नाला 54 सेकंद वेळ, इथं पण 54 सेकंद वेळ आणि इथं त्याच्या दुप्पट 108 सेकंद वेळ मॅथ्सच्या एका प्रश्नाला मिळतो, पण त्याच्यासाठी 2 मार्क्स असतात. हे झालं टाइम मॅनेजमेंट. आणि जर PCB ग्रुपची असेल तर 50 मार्क फिजिक्सला, 50 मार्क केमिस्ट्रीला आणि 100 मार्क बायोला, पण 100 मार्कासाठी 100 प्रश्न असतात. समजलं का? आणि त्या सगळ्याला वेळ असतो 3 तास. मग या पद्धतीने मग आता बघा तुमचं हे सगळं क्लिअर झालं का? आणि ज्यांना हे जेईला स्कोअर आला नाही तर तुम्ही घाबरून न जाता PCM ग्रुपची CET द्या, तुमचं काम सोपं होणार आहे. आता बघा, CET चांगला दिल्याचा फायदा काय असतो? आता तुमचा जर गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला, रेप्युटेड कॉलेजला COEP, Walchand, VJIT, PICT असे चांगल्या रेप्युटेड कॉलेजला जर नंबर लागला तर तुम्हाला खूप साऱ्या, आता बघा तुमचा चांगलं कॉलेज, हा त्याला आपण म्हणू एक्स, आणि सर्वसाधारण कॉलेज त्याला म्हणू वाय आपण. मग तुम्हाला ह्या एक्स चांगल्या रेप्युटेड कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला तर तुमचं काय होतं आणि साध्या कॉलेजला नंबर लागला तर काय होतं? बघा, CET हे जे आपल्या हातातले दिवस आहे त्याचा जर चांगला उपयोग केला, चांगल्या कॉलेजला नंबर लागला तर फायदा काय होतो हे मला तुम्हाला सांगायचंय. बघा, तुम्हाला फी, इथे फी मध्ये कन्सेशन भेटणार आहे, इथं फी जास्त भरावी लागणार, अभ्यासक्रम दोन्हीकडे सारखाच, कालावधी 4-4 वर्ष सारखाच, पण इथे जेव्हा चांगल्या मोठ्या मोठ्या कंपन्यांचे कॅम्पस इंटरव्ह्यू होतात, तुम्हाला खूप सारी संधी मिळते, खूप सारं चांगलं पॅकेज मिळतं, ज्याने तुमच्या घरादाराचं पूर्ण चित्र बदलून जातं. आणि इकडं मात्र संधी कमी राहतात, पॅकेज कमी मिळतं आणि मग आपलं आयुष्यभर तेवढं नुकसान होत जातं. मग जर सगळं सारखंच करायचंय, कालावधी तेवढा, अभ्यास तेवढा, तर आयुष्यभरासाठी जर चांगला फायदा होणार असेल तर का नाही उपलब्ध? आता किती जर तुम्ही पाहिलं तर PCM ग्रुपची 19 एप्रिलला सुरू आहे आणि ही 9 एप्रिलला सुरू आहे. म्हणजे तुमच्याकडे जर PCM ग्रुपचा विचार केला तर तुमच्याकडे 30 दिवस मार्चचे आणि हे 19 दिवस म्हणजे 18 दिवस धरा समजा, तर तुमच्या हातामध्ये 48 दिवस आहेत. आलं लक्षात? आणि मोर दॅन सफिशियंट टाइम आहे. कारण काय तर आता बघा, आपला जो 11वीचा सिलेबस आहे तो 20च% आहे.
आणि 12वीचा जो सिलेबस आहे तो 80% आहे. मग आता बघा, तुम्ही जरी 12वीवरच फोकस केलं तरी तुम्हाला आता बघा पर्सेंटाईल कसं ठरतं तुमचं. साधारण तुम्हाला चांगल्या COEP वगैरे कॉलेजला जर तुम्हाला ऍडमिशन हवं असेल तर तुम्हाला 99च्या पुढे पर्सेंटाईल लागतात आणि ते साधारण 150-160 मार्काच्या दरम्यान तुम्हाला 200 पैकी मार्क लागतात. 140च्या दरम्यान असेल तर 95च्या दरम्यान, हे टेंटेटिव्ह सांगितलं मी, बॅचनुसार वेगळं येतं. 130 असेल तर 90 पर्सेंटाईल असं येतं. मग बघा बरं, तुम्हाला हे मार्क पाडणं सोपं आहे का नाही? तुम्ही जर फिजिक्सला 35 पाडले, केमिस्ट्रीला 35 पाडले, हा केमिस्ट्रीला 35 पाडले आणि राहिलेले मॅथ्सला जर तुम्ही 70 पाडले तर झाले ना बाळांनो 150 मार्क. 70 140 मार्क आलं लक्षात? 80 पाडले तर 150 मार्क. या पद्धतीने तुम्हाला म्हणजे एवढे तर शक्य आहे ना. म्हणजे जरी तुम्ही नुसता आता फिजिक्सचे 50 प्रश्न आहे ना, तर जर 20% सिलेबस आहे तर इथे 10 प्रश्न 11वीचे आणि 40 प्रश्न 12वीचे येणार आहे. मग तुम्ही फक्त या 40 प्रश्नांचाच नीट अभ्यास केला तरी तुम्हाला अटेम्प्ट करता येतं की नाही? म्हणजे 12वीवर जरी तुम्ही फोकस केला आणि ते तुम्ही जस्ट आधी केलेलं आहे, आधी 12वी करून घ्या आणि मग 11वी करा. याच्या स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ येणारच आहे, सीईटीच्या नीटच्या स्ट्रॅटेजीचा स्वतंत्र व्हिडिओ पडेल. पण आता सध्या मी तुम्हाला फक्त दिलासा देण्याकरता की अजूनही हातातून वेळ गेलेली नाही, कुणीही टेन्शन घ्यायचं नाही, ना विद्यार्थ्याने घ्यायचं ना पालकाने घ्यायचं. जेईचा नाही अटेम्प्ट आला तर सीईटी करून चांगला स्कोअर मिळवता येतं, चांगलं कॉलेज मिळतं, हे सांगायला मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुमचं सगळ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी पालकांना शेअर करा, जेणेकरून त्यांचं पण टेन्शन कमी होईल. All the best for your upcoming exam and future also, and thank you for watching this whole video.